नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
भिंगार अर्बन बँक आवारात गणेशोत्सवाचा उत्साह, चेअरमन अनिलराव झोडगे यांच्या शुभहस्ते आरती. आज दिनांक सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस बुधवार रोजी भिंगार अहिल्या नगरात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा या मंगलमय स्तोत्राच्या गजरात आजपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली. भिंगार अर्बन बँकच्या आवारात गणरायाचे स्वागत भक्ती, आनंद व उत्साहाच्या वातावरणात करण्यात आले. गणरायाच्या आगमनानिमित्त भव्य मंडप सजविण्यात आला होता. चेअरमन श्री अनिलराव झोडगे व व्हॉइस चेअरमन श्री किसनराव चौधरी यांच्या शुभहस्ते बाप्पाची महाआरती करून उत्सवाचा शुभारंभ झाला. या प्रसंगी संचालक मंडळ राजेंद्र पतके, कैलासराव खरपुडे, विष्णू फुलसोंदर, अमोल धाडगे, महेश झोडगे, माधव गोंधळे, कैलास रासकर, कैलास दळवी, रुपेश भंडारी, श्रीमती तिलोत्तमा करांडे, अनिता भुजबळ, नामदेवराव लंगोटे, एकनाथराव जाधव, रामसुख मंत्री, राजेंद्र बोरा तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत महाजन, शाखा व्यवस्थापक योगेश भगत, अधिकारी, कर्मचारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चेअरमन अनिलराव झोडगे म्हणाले, गणराय हा विघ्नहर्ता आहे. बँकेच्या प्रगतीसह सर्व सदस्य नागरिकांच्या जीवनातील अडथळे दूर होऊन सर्वांना सुख, समृद्धी आणि यश लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना आहे. सामूहिक भावनेतून होणारा हा उत्सव आपली परंपरा आणि सामाजिक ऐक्य अधिक बळकट करणारा आहे. पुढे व्हॉइस चेअरमन किसनराव चौधरी यांनी सांगितले की या उत्सवात अधिकारी, कर्मचारी व सर्व सदस्यांचा सहभाग लक्षणीय असून सामूहिक ऐक्यामुळे हा उत्सव अधिकच मंगलमय झाला आहे. संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने दुमदुमून गेला. भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाचा शुभारंभ झाल्याने परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
भिंगार अर्बन बँकेमार्फत जो गणपती उत्सव ता- होतो, त्यामध्ये सर्व कामगार व संचालक भाग घेतात व त्या सर्व हिरारीने मिरवणुकी आमची चांगली निघते. तरी सर्वांना आमच्या शुभेच्छा.
भिंगार अर्बन बँकेला मा- मागील एकोणीसशे नऊची भिंगार बँक अर्बन बँकेची स्थापना असून मागच्या एकशे सतरा वर्षाची अखंड परंपरा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात गणरायाचं आगमन झालेलं आहे. भिंगार बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ सदस्य व सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज भिंगार अर्बन बँक काही पूर्ण भिंगार अर्बन अहमदनगर भिंगार अहमदनगर येथे आज गणपतीची स्थापना झालेली आहे. गणपती साला सालाबादप्रमाणे आम्ही नेहमीच चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक व सर्व कर्मचारी गणपतीची स्थापना करतो आणि पूजा करून गणपतीची विसर विसर्जन हे गणपतीचे सर्व एकजुटीने आम्ही करत आहे. पण दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीचा उत्सव साजरा करत असतो, गणपतीची स्थापना करत असतो. सर्वजण आम्ही सर्व उपस्थित राहतो, सर्व संचालक, कर्मचारी आणि भिंगारवासियांना आणि आमच्या भिंगारच्या सर्व सभासदांना, भिंगार अर्बन बँकेचे सर्व सभासद, सर्व ठेवीदार, कर्जदारांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज भिंगार बँकमध्ये गणेश स्थापना झालेली आहे. एकशे सतरा वर्षापासून गणपती मंडळात इथं बस बसवत आहे. तर ह्यावर्षी दर वर्षीप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव द्वारा साजरा केलेला आहे.